राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज रात्री 11पर्यंत, सकाळी संध्याकाळी 6पासून रात्री 11पर्यंत फोन उचलणार आहे. दिवसभर फोन बंद राहील कारण मी प्रवासात आहे, ध्यानात ठेवा. पौर्णिमेला 4 तारखेला ज्यांना बगलामुखीला यायचं आहे त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. थोडा विषय आतला सांगतो तुम्हाला, मला फोन करा, ध्यानात ठेवा. संध्याकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत. आज एका नाजूक विषयाला हात घालायचा आहे. जे आईबाप म्हणजे पालक आहेत आणि त्यांनी मुलं मुली शिक्षण घेत असतील, 10वीच्या पुढं असतील, काही कॉलेजला बाहेर असतील, काही हॉस्टेलला असतील, त्या मुला मुलींसाठी हा विषय सांगणं फार गरजेचं आहे. पहिल्यांदा एका माणसाचा निषेध करून पुढं जाऊ आपण. सावनेरचा आमदार आहे देशमुखा कोणतरी, ती एक महिलेची मिसिंग तक्रार, ते चाललं होतं घरी आपलं कार्यक्रम उरकून. <clears throat> तिचा त्या महिलेचा मुलगा बेपत्ता होता. ती ओरडू ओरडू सांगत होती, साहेब मुलगा मिसिंग आहे. काय नाही करायचं, फक्त 2 मिनटं तिथं जे कंप्लेंट होती पोलीस स्टेशनला दिलेली ती घ्यायची, तिथल्या पोलीस स्टेशनला फोन लावायचा की सदर तपास योग्य गतीने व्हावा, एवढंच सांगायचं होतं. ती गेलं निघून तसंच. हा, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकून देऊ नका, नाही तर पुढच्या येणाऱ्या 100 पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही, ध्यानात ठेवा. हे असं नाही वागून चालत. हा, जनतेने कोणाकडे जायचं शेवटी. माननीय अजितदादा पवार, अजित अनंतराव पवार यांचं एक वाक्य मला लय परवा दिवशी आवडलं बा भाषणातलं, तुम्हाला खरं सांगतो. भ्रष्टाचार करणाऱ्या नेत्यांना मते देऊ नका, हा, बाकी तुम्ही ओळखून घ्या आता. असं आहे बुवा, हे त्यांचं वाक्य आपल्याला लय आवडलं. मला लय काय हसाव करावं तीच कळाना, जाऊ द्या बरोबर द्या. <clears throat> आता आपल्या थेट स्टोरी म्हणण्यापेक्षा एका माहितीकडे येणार आहे आपण. हा, आणि हा विषय गंभीर असला ना, कुणी नसलं तरी शर्मा खंबीर आहे. आणि ह्याच्यातून फक्त बोध निघावा आणि 10 सुधारले ना, आईला आपलं दुधात साखर पडली बा, मातीतच कुत्रं हागलं म्हणायचं. हा, मातीत कुत्रं हागणं फार चांगला प्रकार असतो, ग्रामीण भागातल्या भाषा आहे आणि शब्द आहे तो. म्हणजे कसं मातीत कुत्रं हागलं ना उचलावं लागत नाही काय, नुसती माती लुटली तरी ओके, माती आड आलं लक्षात. हा, अश्लील व्हिडिओ सध्या प्रचंड पेव फुटलंय. मुलांची पालकांच्या व्यतिरिक्त पालकांच्या डोळ्या अंधारी ही दोन्ही आहे. आणि मुलं महाविद्यालयीन किंवा पार 25-26 असू द्या, अविवाहित असू द्या, यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिली गोष्ट, अजिबात हा गैरसमज मनातून काढून टाका की मुलंच फक्त हस्तमैथून करतात, मुलीसुद्धा करतात. ही दुनिया अशीच ध्यानात ठेवा. ज्याला काही ना नसन माहीत बा, पण ज्याला माहीत नाही त्याला मैत्रीण शिकवते असंही. आणि हा जे सगळं केलं जातं हे आपल्या आई आणि वडील, दुसरं तर काही जगात कोण नसतं मी सोडून, त्यांच्या डोळ्या अंधारी केलं जातं. आई आणि वडील ह्यांना ज्या गोष्टी बोलू शकत नाहीत मुलांशी, पालकांशी, पण त्यांना इच्छा असते आतून आई वडिलांची की आपलं लेकरू, मुलगा असो मुलगी असो, ही स्वतःच्या पाया उभा राहून त्याच्या पंखात बळ यावं, त्यांनी उडायला शिकावं आणि उडावं, म्हणजे यशस्वी व्हावं. त्यांना ते डोळ्यासमोर पाहायचं असतं, कारण त्यासाठी ते झटत असतात. खरं सांगतो, हा एका बापाचं हृदय हा ते बाप झाल्याशिवाय कळत नाही. हा ते काय वाटेल ते करतं. मी कामाला जातो, मी कष्ट करतो, मी फेडतो, मी घर फेडतो, आयुष्य घालवलं तरी मी तुझं वाहन फेडतो, मी तुझं शिक्षणाचा खर्च भरतो, पण तू शिक बाळा. हा असा विषय असतो. ही जी सवय ना, ही जी सवय मानण्यापेक्षा हे त्यांच्या डोक्यात पहिल्यांदा शिरतं, त्याची माहिती होती फक्त मित्रांच्याकडून. अभ्यासाच्या नावाखाली पहिल्यांदा मोबाईल येतो. आता तर किती सोपं झाले बघा, मोबाईल आला की लगेच मित्र वगैरे मैत्रिणी त्याला सांगतात, ए तू कुठलं हे पाहते, अश्लील पाहते, तू अशी स्टँडर्ड जग, तू अशी विदाउट बॉयफ्रेंडची काकूबाई राहू नको. हे कोणाचं ऐकायचं नाही बरं का, पोरींना सांगतो मी, कोणाचंही ऐकायचं नाही. <clears throat> पाहण्याला पण लिमिट आहे. ते पाहिलं की काय होतं, शरीर हे आपलं फार सेन्सिटिव्ह आहे. सेन्सर माहिती आहे तुम्हाला कशी, तुम्ही लिफ्टमध्ये गेला का शहरात, मला लय आवडतं ती, शहरात गेलं ना की नुसता पावलाचा आवाज आला, माणूस जवळ आला की दरवाजा उघडतो. सेन्सर असतात. माणूस तिकडून तिकडे गेला की पाटकून मिळतात. मी त्याच्यातून लय पाटकून जातो, का माहिती आहे का, मला वाटतं मी मध्ये गेल्यावर ते नाही परत लागावं, मी चंद्रावमध्ये असं ती सेन्सर काम करतात. सेन्सिटिव्ह शरीर आहे माणसाचं, जे तुम्ही त्याला द्याल ते ते घेत. तांबड्या मातीतले पैलवान बघा तुम्ही, हा ती गामागुम होत्यात, मुरगळ मुरगळ घेतात एकमेकाला, डावपेच शिकतात, ही दामत्यात, कष्ट करतात, मग त्यांचा तो आहार. हा कोल्हापूरची माती आपली प्रसिद्ध त्याच्यासाठी, हा जागतिक पातळी हे करणार. त्या शरीराला त्यांनी व्यायाम दिला, आहार दिला, त्यातून त्यांचे मसल्स बघा. ते इंजेक्शन इंजेक्शन घेऊन त्याच्यावर माझा लय विश्वास नाही तसल्या गोष्टी, ते अटॅकने मरतात. ते जिम बिम आमकं तमकं लाल माती महाराष्ट्रात ही नॅचरल जगलं पाहिजे. कसं जिम बी कशी नॅचरल असावी, इंजेक्शन घेऊन नको.
ह्या मुलांना ही ओळख करून दिल्यानंतर मुलांना मुलींना की हा माणूस असा अशा प्रकारे क्रिया करतोय, ही महिला अशा अशा प्रकारे क्रिया करते, त्याचं अनुकरण आपण केलं पाहिजे, ही भावना पहिल्यांदा तयार होते आतमध्ये. पण अनुकरण करायला पार्टनर लागतो. हा भारत आहे, महाराष्ट्र आहे, इतकं इथं काही सोपं नाही इतकं. वेश्यालय आहेत पुरुषांसाठी, महिलांसाठी काय, मुलींसाठी काय. बॉयफ्रेंड आहे, मुलगी आहे, त्याचा तो मित्र आहे, त्याचा तो मित्र आहे, आणि बघ ना मी तयार आहे, बॉयफ्रेंड आहे, असं तसं. तो हॉटेलची बिलं भरीन, पण ती कचकन बी तेवढे बेडवर देणार ठेव. इतकं सोपं नाही. हे सगळे उद्योग आईबापाच्या परस्पर केले जातात. हां, त्याच्यामध्ये अनेक जण कोलॅप्स फिनिश होतात लाईफ. तुमची ही सत्व परीक्षा आहे धरून चाला. तुम्ही आता MPSC अभ्यास करताय, कोण शिक्षण क्षेत्रात आहे, त्याच्यात तुम्हाला काहीतरी नाव मिळवायचे आणि तुम्हाला नोकरी लागायची. प्रवास असायची जीवनाचा. ह्या टप्प्यात तुम्ही स्वतःला जेवढं प्युअर अँड सोल ठेवता, कारण ही सत्व परीक्षा आहे, इथं जेवढं तुम्ही स्वतः कंट्रोल ठेवताना तुमचा अतिशय उज्ज्वल असा भविष्यकाळ आहे, मी लिहून देतो तुम्हाला. आणि ज्याला ज्याला ज्या ज्या विषयात अडचणी येतात ना ते सुद्धा करणं. आता आज बघा मी एक व्हॉट्सअप ग्रुप स्वतः हे करतो आणि ते त्याचं प्रोसेस तुम्हाला सांगतो. सगळे आपल्या एका व्हॉट्सअप ग्रुपला आले पाहिजे. म्हणजे समजा बघला मग जे पॉझिटिव्ह अनुभव काय आहे, त्याच्यातून वर कसं निघायचं हे त्यांना एकमेकाचे अनुभव त्याच्यात पाहायला मिळणार. मग आपल्या सप्रामनेच मला आयडिया दिली, माझं डोकं म्हणलं एक नंबर आयडिया आहे, एकमेकाच्या एकमेकाला पाहता येईल, माझा थोडा त्रास कमी होईल, हे महत्त्वाचं. मुलांना ही सवय लागली हस्तमैथुनाची की हा ह्याच्या पाठीमागचं आता नेमकं सायन्स तपासू आपण काय. बघा, पहिली गोष्ट मेंदूचा तितकासा विकास झालेला नसतो, नको तिथं झालेला असतो. पण आपल्याकडं तुम्ही 2025 ते 2060 या कालावधीमध्ये तुम्हाला बरंच काही कमवायचं आहे, गमवायचं काहीच नाही. कमवायचं आहे काय, तुम्हाला देह यष्टी चांगली ठेवायची, तुम्ही रोगाला बळी नाही पडले पाहिजे. आई वडील यांचे ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी जगायचे, त्यांनी काढला त्रास सहन करण्यासाठी जगायचे, तुम्हाला यशस्वी होऊन दाखवायचे, भले बरं तुम्ही भरती होऊन द्या, काही कोणत्या क्षेत्रात, व्यवसायामध्ये असू द्या, कशामध्ये असू द्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही पैशाने आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला की तुमचं लग्न लावण्यात येईल, त्या बायकोला मेंटली शारीरिकदृष्ट्या कनेक्ट व्हायचंय. परत मुलांचं, हां म्हणजे वडिलांनी केलं तेच, आज्यांनी केलं तेच आपल्याला करायचं कुठं, परत मुलांचं शिक्षणाकडे लक्ष, हेच जीवन आहे, बाकी काय नाही ह्याच्यात. ह्याच्यात तुम्हाला बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्हाला संपण्यासाठी टपलेल्या आहेत. हा ते वैरी आहेत, तलवार घेऊन तयार आहेत तुमच्याकडं. हा मुलांना मुलींना सांगतो, यांच्या वार आहेत ना, ह्याच्यापासून चुकत चुकत पुढं जायचं. कसं सांगतो तुम्हाला, पहिला वैरी, अनेक प्रकारचे ॲप, गेम, अमकं तमकं, पैसे खेळा, हे ह्याचा जाळ करून टाकायचा. 10 डबल राखेल माझा ऐका येड्याचं, ह्याचा जाळ करायचा, कोणाचंच ऐकायचं नाही.
ओपनला लावून क्लोजला लावून तसला विषय बंद करून टाकायचा. ती जुगार बिगार असते बघा ती. काही मित्र असतात, आज याचा वाढदिवस त्याचा वाढदिवस, अंडी फेकून मार, केक तोंडाला चोळ, चला बियरला. तू नाही ना घेत, तू कोल्ड्रिंक घे, तू ड्रिंक आपलं ही घे, थम्सअप बिम्सअप तसलं काहीतरी घे, कोल्ड्रिंक्स, लाल मुतपे, ते सुद्धा नको, त्यात मिक्स करायला बसल्या जोडीदार. माझा ऐका हा काय ना. आणि स्टेटसला ना कुठल्या देवाचा नका फोटो ठेवतो मला सांगतो. हा, आईचा आणि वडिलाचा ठेवा, बहिणी बारकी असताना लग्नाची असताना त्यांचा फोटो ठेवा, बहिणीचा फोटो ठेवा. हा, की आपल्याला हिचं कर्तव्य आहे, आपल्याला वडिलांना मदत करायचं आहे, आपल्या आई वडिलांचा फोटो ठेवा. हा, आयुष्यात फक्त दोघंच असे आई वडील, ते तुम्हाला कधी चुकीच सांगणार नाही. माझं ऐका. आता बघा, शेच्यापासून लांब राहायचं. दुसरी गोष्ट व्यसनापासून लांब, तिथं झालंच. सगळ्या गेमपासून लांब लांब, सगळ्यातून तो सुटला तर एका गोष्टी त्याच्याकडे, त्याच्यात लय मोठा शत्रू त्याच्या जवळ आहे, तो म्हणजे त्याचा मोबाईल. ध्यानात ठेवा. ही दुनिया अशी आहे की जो केपेबल आहे ना, सक्षम आहे, तो त्या दुनियात जगतो, आणि जो मागं पडतो ना त्याचा कोणी विचार करत नाही. अवमान पाहुणा तुम्हाला, तुम्ही जर नापास झाला ना आणि फेल होऊन घरी गेला, शेती करा काय, डिप्रेशनमध्ये जातात पोरं. माझ्या संपर्कात अनेक मुलं मुली आहेत. अजिबात घाबरायचं नाही. आपल्या तुमच्याकडे वेळ आहे अजून, आमच्यासारख्याकडे आयुष्य नाही, तुमच्याकडे आयुष्य आहे, बरेच दिवस आहेत आणि त्यात वेळेचं महत्त्व जाणार. आता बघा, ती हस्तमैथून याची सवय ती अश्लील फिल्म बघून लागते. ह्याच्यात मागं सायन्स तुम्हाला सांगतो, शारीरिक क्रिया काय होते आतमध्ये. आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं एक स्त्रवणारं हे संप्रेरक आहे, ते रिलीज होतं, ते स्त्रवतं कुठं, रक्तामध्ये. रक्त फार महत्वाचं आहे तुम्हाला, सगळीकडे रक्त फिरतं. ती क्रिया करता तुम्हाला अचानक काही सेकंद एकदम हायसं वाटतं, हवेत गेल्यासारखं. दारू पण अल्कोहोल तेच काम करतं, 2-3 तासासाठी तुम्हाला आहे या जगापासून, तुझ्या प्रॉब्लेमपासून लांब नेतं. 3 तासांनी उतरून मुतून गेले की परत त्या जागेवर आणतं. आलं लक्षात? तसंच इथं सुद्धा स्त्री सुख, बाई बाहेरचं हे सुद्धा अर्ध्या तासापुरता 10 मिनिटापुरता लोक जगाचा विसर पडतो, हाताला बरं वाटतंय, स्वतःला बरं वाटतंय. हा, पण एकदा तो विषय संपला की कधी कधी गुप्त रोग होतोय, पैसे तर जात्यातच. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आपला आत्म्याला फसवू नाही शकत, तो आतून सांगतो तुझं लग्न झालेलं नाही, तू स्त्री देव, तू वेश्येबरोबर आज झोपलास, की मनाला नाही फसवत. त्याला लाज वाटते आईबापाच्या संग बोलायला, त्याला लाज वाटते परमेश्वर गेला देवाच्या पिंडीकडे पाहताना, देवीकडे पाहताना त्याला हात जोडताना सुद्धा लाज वाटते. का? त्याचा आत्मा त्याला डुसण्या मारित असतो, तू पाप केलेलं आहेस. कुणी कोणाचं पाप सांगत नाही. ह्या मुलांच्या बाबतीत ही सवय लागल्यानंतर त्याला ते रिलीज डोपामाइन स्त्रवलं. डोपामाइनची एक पातळी आहे 0.1, फॉर एक्झाम्पल 0.1 पातळी आहे. काय होतं ते ज्यावेळेस स्त्रवतं की आणि हा हे काही कमी करतात का, हस्तमैथून सकाळी केला, दुपारी केला, संध्याकाळी केला, समजा रात्रीचा केला, 2-4 वेळा जर केला, 3 केला, हे नवीन शरीर आहे, वयानुसार ते रिॲक्ट करतं, लक्षात घ्या. जी नवाट आहेत त्यांचा विषय वेगळा, बोकडावानी तुसतुस. मिडल आहेत एकच शॉट पण रोज, म्हातारी आहेत 8 दिवसांनी त्यांची म्हातारचं तर लय वाईट. हा म्हणजे त्याची पातळी ही वयानुसार शरीर बदलतं बरं का. आता ही 0.1 पातळी आहे डोपामाइनची. सकाळी हस्तमैथून केला तर 0.2 होणार, दुपारी केला 0.3 आणि रात्री केला 0.4. 4 पट वाढलं का कुठं? रक्तात वाढलं. बरं ते काय आजचा दिवस गेला, मावळा झोपला, सकाळच्या बारी परत उठला, परत तीच प्रोसेस. थोडं अश्लील फिल्म पाहणे, हस्तमैथून करणे, अभ्यास करायचा असतो, MPSC UPSC काय असेल ते क्षेत्र असतं, लग्न झालेलं नसतं. हे काय होतं, ती 0.4ची जी पातळी आहे ना ही म्हणजे परत डाऊन व्हायला टाईम लागतो आणि नंतर कंटिन्यू असले ती पातळी 0.4 4 पट डोपामाइन आपल्या रक्तामध्ये कंटिन्यू राहतं. तुमच्या डोक्यात आलं का? कंटिन्यू. मग शरीराचं असं आहे म्हणजे पाण्यात तुझा रंग कसा तू देईल तसा तुम्ही त्या शरीराला ते देताय डोपामाइन. होतंय काय, कंटिन्यू राहिलं शरीराची अशी बदल होत्यात हा की हीच पातळी ते कंटिन्यू पकडतं. मग त्याची कंटिन्यू पकडली एकदा, त्याची लेवल कमी व्हायला लागली की तुमच्या मनात इच्छा तयार होणार. आणि तुम्ही काही आहेच 250-300 रिचार्ज मारणार आईबापाच्या पैशाने, थोडा अभ्यास केला तर केला जगाला दाखवायला की असली फिल्म बघायची, वासना उद्दीपित व्हायची, चालला संडास बाथरूममध्ये बरं का. ही वस्तुस्थिती. आता हे तुमचं खाजगी आयुष्य आहे, पण तुम्ही कसं चुकीच्या मार्गाने चाललाय सांगतो. अशा प्रकारे ही पातळी कमी न झाल्याने दुष्परिणामाला सुरुवात होते. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच आहे, लक्षात घ्या. आता इथं अतिरेक झालाय, आता लय काय काय अतिशय असतात ते ओसंडून जाण्यासाठीच असतं ही. अहो इतकी ताकद आहे वीर्यात, तुम्हाला सांगतो. तेज जे म्हणतात तेज चेहऱ्यावरचं, हे जर साठवलं ना तेज, आता शेत आता समजा ही पोरगी म्हणा पोरगा म्हणा लागला बा त्या आहारी गेला, बघा आता दुष्परिणामाला सुरुवात होती. आता काय होतं, ते कुठल्या फेजमध्ये येत आता शिकायच्या, त्यांचा संबंध डायरेक्ट मेंदूशी बुद्धीशी आहे. पेपर आल्यानंतर त्यांना ते एक्झाम, त्यांना तारखा बिरखा सगळ्या माहिती आहेत, कधी पेपर येत आपले, काय अभ्यास केला, एवढा सिलेबस आहे, हे ते त्या क्षेत्रात येत ते जे आपल्याला. आणि आईबाप देव पाण्यात घालून वाट बघत बसल्यात की माझा पोरगा सुटून बरं का, त्याला काय कमी पडायला नको. हा ते कपडे घेत नाही, त्याला फीला पैसे भरते बाप. हा तुम्हाला आई सुद्धा सारखं बाळा कसा आहे, बरं आहे का, जेवला का, त्यांच्या परिणती एकदम योग्य. ह्याचा प्रॉब्लेम काय होतो, परीक्षा टायमाला येणारच आहे.
हे डोपामाइन जास्त असल्यामुळे त्याचा सगळ्यात जास्त इफेक्ट, परिणाम, तोटा हा मेंदूचा जो पुढचा भाग आहे त्याच्यावर होतो. मेंदू पाठीमागचा लहान मेंदू आहे, वर मोठा मेंदू आहे, पुढचा सेंटरचा जो भाग आहे ना तो त्याच्यावर असा परिणाम होतो की तो थोडा आकुंचित पावतो. बघा साईड इफेक्ट, आकुंचित पावला की पहिला झटका बसतो स्मरणशक्तीला. आणि ती तर फार गरजेची, पेपर लिहायला बसल्या तुम्ही जे वाचले पाठांतर केले ते आठवलं तर पाहिजे ना माऊली. हे थोडं विस्काटून सांगतोय, थोडं समजून घ्या, समजून घ्या तुम्ही थोडंसं. तुम्हाला जे तुम्ही पाठांतर केले ते त्याच टायमाला आठवलं पाहिजे का नाही मला सांगा. ते मिस व्हायला लागतं, तिची लिंक लागत नाही, त्याचं संदर्भ लागत नाही. एवढं आठवतं याला पुढं काय होतं, काय तो शब्द होता बरं काय, ह्याला म्हणतात विस्मरण. ह्याचा प्रॉब्लेम चालू होतो. ह्या हस्तमैथुनाचा पहिला इफेक्ट विस्मरण. तो 80% पराजयत ना, तो 28%, 28च मार्क पडणार बा त्याला. तिचं का मेंदू साथ सोडतो, स्मरणशक्ती साथ सोडते. त्याच्यामुळं काय करायचं तुम्ही बघा, त्यातून बाहेर निघा तर पार सांगणार आहे. ती हा विस्मरण हा पहिला झटका त्याला. दुसरं, बॉडी अशी रिॲक्ट होते की तेज, तप, शरीरातलं वीर्य सतत कमी झाल्यामुळं त्याचे डोळे खोल जातात, कंबार बारीक होतं, हातपाय वाळून जातात. आणि मग ही आई बाबा पोरगं बैल तरी आई चिपाडासारखं झालेलं पोरगं, आई म्हणते अरे माझं हातचं तुला खायला नाही त्याच्यामुळं असं होतं. नाही नाही ती मेसला बरोबर नाही जेवण, बाहेर अभ्यासाचा ताण आहे मला, आणि तू चार चार वेळा जाऊन 61-62 करतोय त्या बाथरूममध्ये, ती नाही झकमारी सांगितली हो. ही शरम वाटली पाहिजे आजच्या तरुण पोराला. कारण 2025 ते 2050-55 या कालावधीत तुम्हाला जर स्वतः स्टँड व्हायचं असेल ना तर कंट्रोल महत्वाचा आहे, ध्यानात ठेवा माइंडवर. तो कसा करायचा तुम्हाला सांगतो. हे विस्मरण तर पहिला विषय आहेच. कंबार बारीक होणं वाळून जाणार. 10-5 पोरींचा गोळखा असला, 4-5 पोरींचा गोळखा असला, पोरांना सुद्धा ते बघत ना न्याळून गपचिप, कोण कसा दिसतो कोण कसा. तर दुसरी पोरगी, हे तो कसा दिसतो रे राहुल. तर राहुल जर असा हस्तमैथून करत असला ना, दुसरी म्हणते ए तसलं काय ती चिपाट बिलबिले, ती बिलबिल नाही, आपल्याला कसा स्ट्रॉंग पाहिजे, आपल्याला कसा फिट पाहिजे, फिट अँड फाईन. हा तो काय चिकना दिसतो, हा शब्द पुले वापरतात कंपल्सरी, ध्यानात ठेवा. मग तुमची गणना कुठं करायची मुलींच्या नजरेत हे तुम्ही ठरवा बुवा, चिपाडाला महत्व नाही इथं. दुसरी गोष्ट, ही प्रमाण अजिबात कमी होत नाही, कारण ह्याचं 61-62 चालू असतं. हे प्रमाण कमी होऊन पुढं जाऊन ते परीक्षेत फेल होतो. परत जी उमेद असती, जे आपलं एक स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल असती ती दुसऱ्यांदा, हा दुसरा तोटा, कॉन्फिडन्स लेवल कमी होते, डाऊन होते. बरेच जण अशा परिस्थितीत सुसाईड सुद्धा करतात. हा आता हे इतकं वाईट व्हायचं जर नसेल आणि ह्याच्यावर जर कंट्रोल करायचं असेल ना तर माझा ऐका, ह्याच्यावर कंट्रोल कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. आता पाहण्याचा मोह होतोय, पाहायचा मोह टाळायचा. ते इच्छाच होती बाबा आता पाहायचंय, कारण त्याच्यातून किंवा हे अश्लील फिल्म पाहायची आणि हस्तमैथून करायची अशी इच्छा उत्पन्न झाली. आणि ते अशा वेळेस माणूस जो एकटा असतो ना, रूममध्ये अभ्यास करत असतो किंवा ज्यावेळेस तो एकांत निवांत असतो त्याच वेळेस डोक्यात रिकामं मन सैतानाचं घर असं होतं, त्यावेळेस लगेच डोकं चालवायचं. काय सांगू तुम्हाला सांगतो, फार फार तर उठून लगेच चपला बिपला घालायच्या, बाहेर समाजात जायचं. त्या एका त्या फेजमधून स्वतःला बाहेर काढायचं, त्यांना ठेवा. ते वाईट रस्त्यानं तिकडून जाऊन सरळ रस्त्याने चालायचं आपण. एक तर तो पर्याय. चार चौघात माणसात गेल्या मग तो विषय लगेच कॅन्सल होतो. मनावर कंट्रोल करायचा. दुसरा नाही तुम्हाला बाहेर जायचं ना, ती इच्छा उत्पन्न झाली ना की आता आपल्याला अश्लील फिल्म बघायची आणि हस्तमैथून करायचं आहे, मग ती काय करायचं, त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी सगळ्याला आवडतात. उदाहरणार्थ उत्कृष्ट दर्जाची हिंदी गाणी असतील, जुनी मराठी गाणी असतील, जे त्याची आवड असतेच ना, संगीत कोणाला आवडत नाही, हां ते गाणं लावायचं. भले ते सॅड सॉन्ग असो ना ते हॅपी सॉन्ग असो ना तर जिंग जिंग जिंगाट असो, काही असो, ते लावायचं. तुमच्या मनाची जी वाटतं ना त्यातून आपल्याला वेगळीकडे वळायची. तुम्हाला आतलं सायंटिफिक सायन्सला धरून सांगतो, Conscious mind, unconscious mind. Unconscious mind इतकी पॉवरफुल वस्तू आहे. तुम्हाला सुद्धा पाठीमागे एपिसोड बनलेला मी युगी युगी वर बघा. हा आहे, ह्या मनाचं ऐकायचं नाही, आत्म्याचं ऐकायचं, ध्यानात ठेवा. भाऊ कदमची कॉमेडी असं काही स्किट असे आहेत, एक नंबर हसा ऑटोमॅटिक माणूस लय असतो. ती स्किट एखाद्या डाउनलोड करून ठेवा, ती स्किट भाऊ कदमची लावायची, म्हणजे कॉमेडी ऐकू शकता तुम्ही, असं मला म्हणायचं. काही ऐकू पण मन तिथून फेजमधून काढून दुसरीकडे घ्यायचं, लक्षात घ्या. हे जर केलं ना तर वीर्य नाश न होता वीर्य वृद्धी होत जाईल. आणि परीक्षा महिन्यावाली, 1.5 महिन्यावाली, 2 महिन्यावाली ह्या काळात अजिबात वीर्य नाश नाही झाला पाहिजे. याचं कारण म्हणजे 2 महिने जर आतमध्ये वीर्य साठवलं गेलं त्याचे काय परिणाम आहे तुम्ही गुगलवर सर्च करून बघा, जबरदस्त एपिसोड सायन्सला धरून येते ते पण ध्यानात ठेवा. ते तुमच्या चेहऱ्यावर तेज तर दिसणार, पण बुद्धी बी अशी फास्ट चालणार, तुमच्या कामात स्पीड येणार, कॉन्फिडन्स लेवल इतकी वाढणार. पेपर आयला 0 मिनिटातच नाद खोळा त्याचा. हा, आणि ती नाही आपल्याला टॉपर म्हणून द्या, आपण 1 नंबर 2 नंबर फर्स्ट क्लास तर 100% मिळणार, पाहिजे ती नोकरी मिळणार. छोकरी तर भविष्यात येणारच आहे नोकरी असल्यावर. हा, त्यो लय देखना देखना देवा आहे मदनाचा पुतळा, पण फेल आहे, कुत्रं खात नाही त्याला, पोरी सुद्धा पास करीत नाही आजकाल, बापाचं पोरी ऐकत नाही आजकाल, त्या सिलेक्ट करतात कुठला नवरदेव पाहिजे कुठला नवरा पाहिजे, त्या त्यांच्या मताला किंमत आहे. काळ बदलला.
त्यो दिसायला कसला तरी वा वाकडा तिकडे त्याचा कसला तरी खराब आहे दिसायला, पण टॉपर आहे. चांगल्या झाडावर माकडच चढणार, ओकेच कार्यक्रम होणार त्याचा. चांगलं आहे ना, ध्यानात ठेवा ह्या माझ्या तत्व. आणि अजून सांगतो, स्वामी समर्थांचा फोटो ठेवा ना फोटो एखादा घरात, पोरांना काय हरकत आहे स्वामी समर्थ फोटो ठेवायला. हां, ठेवा तुम्ही घरात कुठंतरी रूममध्ये ठेवा. अशी इच्छा झाली ना हा की उदबत्तीचा पुडा ठेवायचा किंवा देवाला लावायचा, स्वामींना देवाला पाया पडायचा, 2 मिनिटात तुमचं निघून जाणार सगळं. मा बागलामुखी तिथं काय आदिमाया शक्ती. हा, नुसतं स्मरण करा, मंत्र मंत्र काय म्हणू नका, स्तोत्र म्हणा, माझ्याकडून घ्या, मला रोज लोकांना पाठवतोय ते एकदा स्तोत्र लगेच विषय, लगेच विषय चेंज. हे विषय टाळा आणि ध्यानात ठेवा, हे कंट्रोल तुम्हाला 2025 ते 2055 कसं जगायचंय हे तुमचं उद्याचं भवितव्य आजच्या कंट्रोलवर अवलंबून आहे. तुम्ही मला प्रतिसाद देताल याची मला खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही यशस्वी झाला, तुम्ही मनावर कंट्रोल हस्तमैथून केला नाही, वीर्यवृद्धी केली, बलवान झालात आणि यशस्वी झाला ना, पहिला पगार जावा होईन का घरी जायचं, अख्खा फुल पोशाख चपला सकट बापाला, आपल्या चपलं सकट आईला पोशाख, हा त्यांना द्यायचं आणि गुडघ्यापासून पाय बी नाही पडायचं, त्या आईचं बाबाचं डासा डासा रडायचं, त्यांचं पाय धरून मिठी मारून तुम्हाला सांगतो, जिंकला तुम्ही. भले तुम्ही त्यांना उद्या बायको आल्यावर नका सांभाळू बुवा, पण तुम्ही जिंकला बुवा. हा, माझं येड्याचं ऐका, तुमचं वाईट होणार नाही. आणि व्यवसायात जे पोर असतील ना, तर आपले संपर्क बऱ्याच ठिकाणी आता. हा, कुणाचं काय कुणाचं काय, मला थोडं संध्याकाळ रात्रीचं आहे ना फोन करत जा, जिथं जिथं सेटिंग आहे जिथं जिथं शक्य आहे ना तितकी मी तुम्हाला मदत करतो, असा विषय आहे. आणि ते आता मी काय करणार आहे, त्या व्हॉट्सअपला एक मी असा ॲडमिन होतो ना, आपली सगळी जे सबस्क्रायबर आहेत यांचा एक ग्रुप बनवायचा प्रयत्न करतो. एकमेकाच्या अनुभवांचा काय फायदा एकमेकाला होईल, फक्त त्याचे काही प्रॉब्लेम आहेत महिला मुलींनी तिथं थोडंसं स्वतःचा ॲड्रेस बिड्रेस देऊ नका, त्यांना ठेवा. म्हणजे जे पर्सनल तुम्ही मला देताय, आता बोलतोय आपण महिलांनी कोणाचे काय प्रॉब्लेम मला माहिती, पण तिथं ॲड्रेस देऊ नका, कारण 4-10 चांगले असले एखादं वाईटसुद्धा आहे, आपल्यात सुद्धा आहे. बघला मुखलं एक जण आलं आणि 11,000चा मोठा हवन केला, 3,000 दिलं, मला सोडा 8-15 दिवसांनी गायबच झालं बुवा. ती पंडित 50 वेळा मला फोन करतो, आता मी कायच म्हणू आता त्याला, म्हणलं थोडं थोडं करून देतो, पण बुडवलं बुवा, तिथं सुद्धा बुडवलं लोकांनी, आता काय करायचं, थोडं थोडं करून देतो मी, असा विषय असतो. जाऊ द्या मरू द्या. रामकृष्ण हरी.